नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण मुलांक तीन विषयी जाणून घेऊया. ज्या व्यक्तींचा जन्म महिन्याच्या कोणत्याही तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला झाला असेल त्या सर्वांचा जन्मांक म्हणजेच मुलांक तीन असतो. तीन या अंकावर प्रत्यक्ष गुरुचा प्रभाव असतो. गुरु म्हणजे परिपूर्णता आणि परिपक्वता यांचा समन्वय असून गुरु हा ग्रह आकाश तत्वाचा आहे. तीन मुलांकाच्या व्यक्तींमध्ये आपल्याला तत्वज्ञान, काव्य, कला, धार्मिक विचार, सामाजिक विचार यांची आवड निदर्शनास येते. तीन मुलांकाच्या व्यक्ती कठोर शिस्तीच्या पालनकर्त्या असतात व स्वाभिमानी असतात. या मुलांकाच्या व्यक्तींना आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर व शक्तीवर पूर्ण विश्वास असतो. या मुलांकाच्या व्यक्तींना अन्यायाची चीड असते. यांना अन्याय सहन होत नाही व ते अन्याय सहन करणाऱ्याला योग्य धडा शिकवतात. संघर्ष हे यांच्या जीवनाचे अभेद्य अंग आहे. न्यूमरॉलॉजीमध्ये या अंकाला एंटरटेनर नंबर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मनोरंजन क्षेत्रात या मुलांकाचे लोक मोठ्या प्रमाणावर दिसतात. अभिनय, गायन, संगीत, वादन, लेखन आणि परफॉर्मिंग आर्ट्स या यामध्ये या व्यक्ती प्रसिद्ध झालेल्या असतात. यांच्याकडे संवाद कौशल्य असते, त्याचप्रमाणे हजरजबाबीपणाही असतो. आपले विचार आणि आपली मते स्पष्ट व्यक्त करण्याची हातोटी यांच्याकडे असते. त्यामुळे यांच्या बोलण्याचा इतरांवर मोठा प्रभाव पडत असतो. यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असते. हे लोक मोस्ट फ्रेंडली असतात. यांच्या मैत्रीपूर्ण वागण्यामुळे, प्रभावी बोलण्यामुळे आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे यांचा मित्रपरिवार आणि लोकसंग्रह वाढत जातो. या व्यक्ती अतिशय महत्त्वाकांक्षी आणि प्रचंड इच्छाशक्ती असणाऱ्या असतात. त्यांना दुय्यम भूमिका करणे आवडत नाही आणि ते सतत आपल्या क्षेत्रात एक नंबरवर पोहोचण्यासाठी धडपड करत असतात आणि त्यात ते यशस्वी होतातही. त्यांच्या प्रगल्भ आणि स्पष्ट विचारांमुळे, ज्ञानामुळे आणि तर्कबुद्धीमुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. समाजात त्यांना मान मिळतो. या व्यक्ती संयमी, सहनशील, धैर्यवान आणि कष्टाळू असतात, पण ते एकावेळी अनेक योजना राबवतात. त्यामुळे त्यांची अवस्था एक ना धड भाराभर चिंध्या अशी होण्याची शक्यता असते. आपल्या सहकाऱ्यांनी आपल्या आज्ञा ऐकाव्यात अशी त्यांची अपेक्षा असते आणि त्यांचे सहकारी आज्ञा ऐकतातही. यांना नाही म्हणायची सवय नसते, त्यामुळे ते आश्वासने देऊन बसतात. मुलांक तीन असणाऱ्या काही लोकांना गप्पा गोष्टी करायला खूप आवडतात. या व्यक्ती खर्चिकही असतात. धन मिळवण्यापेक्षा खर्च करण्याकडे जास्त कल असतो. संचय वृत्ती नसल्याने अडचणी नेहमी येतात.
या व्यक्ती अतिशय धूर्त व मुत्सद्दी असतात. यांना दुसऱ्याचे कौतुक करणे व इतरांकडून कौतुक करून घेण्याची आवड असते, त्यामुळे समाजात हे प्रिय असतात. या व्यक्तींची एक खासियत आहे, ती म्हणजे मोजक्या शब्दात आपले मत इतरांना पटवून देणे यांना चांगले अवगत असते. आध्यात्मिक सामर्थ्य व शक्ती यांच्या जोरावर या व्यक्ती आपले ध्येय साध्य करण्यासाठी धडपडत असतात. या व्यक्ती अतिशय दूरदर्शी, साहसी व कष्टाळू असतात व समाजात वावरताना अंतर ठेवून वागतात. या व्यक्तींना मोठमोठी कामे करण्याची हौस व जिद्द असते व ते ती पारही पाडतात. तीन मुलांकाच्या व्यक्तींना गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे तीन दिवस शुभ असतात. या वारास जर तीन, बारा, एकवीस, तीस या तारखा आल्यास तर लाभयोग समजून नवीन कामास सुरुवात करावी. तीन, बारा, एकवीस, तीस तारखा जर गुरुवारी आल्या तर नवपंचम योग समजावा व चांगल्या कामास सुरुवात करावी. तीन मुलांक असलेल्या व्यक्तींनी पिवळा, जांभळा, गुलाबी या रंगाच्या वस्तू वापराव्यात किंवा कपडे परिधान केल्यास त्यांच्यासाठी लाभदायक आहेत. तीन मुलांकाचा स्वामी गुरु असल्यामुळे या व्यक्तींनी पुष्कराज रत्न परिधान करणे आवश्यक आहे. हे रत्न धारण केल्याने मनोबल वाढण्यास मदत होते. हे रत्न धारण केल्याने भाग्यात व उत्कर्षात वाढ होते. तसेच हे रत्न धारण केल्यास गुरुची कृपा होते. तीन या मुलांकाला वर्षातला पहिला व सातवा महिना अनिष्ट आहे, म्हणून या व्यक्तींनी जानेवारी व जुलै महिन्यात कोणतेही शुभ कार्य हाती घेऊ नये. या व्यक्तींसाठी वयाची एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस, छत्तीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकावन्न, चोपन्न, सत्तावन्न, साठ, त्रेसष्ट, सहासष्ट, एकोणसत्तर, बहात्तर ही वर्षे विशेष महत्त्वाची व लाभदायक आहेत. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास या व्यक्तींना रक्तदोष, मानसिक चिंता, त्वचेचे रोग, गळ्याचे आजार, पॅरालिसिस हे होऊ शकतात. या व्यक्तींनी शक्य असल्यास कांदा, लसूण, अद्रक यांचे सेवन कमी करावे व गुलकंद भरपूर सेवन करावा. या व्यक्तींनी आर्थिक व्यवहार अतिओळखीच्या व्यक्तींबरोबर करावे. खर्च सांभाळून करावा. एका वेळेस एकाच कामावर लक्ष केंद्रित करा. अधिक मसालेदार पदार्थांचे सेवन टाळा. करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास जिथे ज्ञानाचा भरपूर उपयोग होईल अशा ठिकाणीच या व्यक्ती चांगले करिअर करू शकतात. त्यामुळे कायदेविषयक सल्लागार, वकील, जज, ज्योतिषी, डॉक्टर, व्याख्याता, प्रवचनकार, चिकित्सा कार्य, दलाली, विज्ञापन म्हणजेच ॲडव्हर्टायझिंग, अभिनय, जलवाहतूक कार्य, भोजनालय इत्यादी यांची एक गोष्ट, हे जेवढा खर्च करतात तेवढा पैसा यांच्याकडे येतो.
तीन मुलांक असणाऱ्या काही प्रसिद्ध व्यक्ती: Jijamata, Swami Vivekananda, Abraham Lincoln, Joseph Stalin, Sir Will Winston Churchill, Henry Ford, Homi Bhabha, Vikram Sarabhai, Rajinikanth, Govinda, Sharad Pawar, Tom Cruise इत्यादी. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.